ठाणे महापालिका निवडणूक यावेळी केवळ नगरसेवक निवडीपुरती मर्यादित राहिलेली नाहीये. युतीतील सत्ता समीकरणं आणि भाजपच्या वाढत्या प्रभावाची कसोटी ठरते. 131 नगरसेवकांची संख्या असलेल्या ठाणे महापालिकेत बहुमतासाठी 66 जागांची आवश्यकता आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भूमिका निर्णायक ठरणार असं चित्र आहे. ठाणे महापालिकेतील एकूण 131 नगरसेवकांमुळे ही निवडणूक मुंबई महानगर प्रदेशातील सर्वात महत्त्वाच्या स्थानिक निवडणुकांपैकी एक ठरली आहे. मोठं बजेट, वाढती लोकसंख्या आणि विकासाचे प्रश्न यामुळे ठाण्याकडे राज्याच्या राजकारणाचं लक्ष लागलंय. युतीतील जागा वाटप हा अत्यंत संवेदनशील मुद्दा. मात्र भाजपकडनं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण ठाणे महापालिका निवडणुकीत संघर्ष टाळत समन्वयाची भूमिका त्यांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यासाठी त्यांनी भाजपचा प्रभाव असलेल्या प्रभागावर ठाम दावा करताना शिवसेना मजबूत असलेल्या भागात समन्वय साधण्याची रणनीती आखली. फ्रेंडली फाईट टाळून युती एकसंध ठेवण्यावर चव्हाण यांनी भर दिला. रवींद्र चव्हाण यांच्या अशा भूमिकेमुळे कमी जागांतून भाजपचा प्रभाव पाडणारी खेळी असल्याचं विश्लेषक सांगत आहेत. ठाण्यात यावेळी उमेदवारांना पाणी पुरवठ्याची समस्या, खड्डेमुक्त रस्ते, वाहतूक कोंडी, कचरा व्यवस्थापन व स्वच्छता, अनधिकृत बांधकाम, ठाण्याचा नियोजनबद्ध विकास या मुद्द्यांवर नागरिकांच्या प्रश्नांना सामोरं जावं लागेल. म्हणूनच भाजपने प्रचारात ठाण्याचं प्रगतीचं विजन मांडायचं ठरवलं आणि त्यातूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा थेट ठाणेकरांसोबत संवाद असा कार्यक्रम ठाण्यात झाला. कारण प्रदेशाध्यक्षांचा भौगोलिक जिल्हा म्हणून ठाण्यात बूथ लेवल संघटन मजबूत करण्यावर पक्षाने भर दिला. वॉर्डनिहाय आढावा, कार्यकर्त्यांशी थेट संवाद आणि जबाबदाऱ्यांचे स्पष्ट वाटप यामुळे भाजपची निवडणूक यंत्रणा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालंय. मुंबईप्रमाणे ठाणे जिल्ह्यातही काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांचं अस्तित्व अगदी मर्यादितच. त्यांचा फोकस मुंब्रापुरता. म्हणूनच ठाणे महापालिका निवडणूक ही केवळ स्थानिक सत्ता मिळवणे नाही, तर पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांसाठीची पायाभरणी असल्याचं देखील मानलं जात आहे. ही निवडणूक रवींद्र चव्हाण यांच्या रणनीतीमुळे भाजपचं वजन वाढवणारी ठरेल असा विश्वास व्यक्त होत आहे. राजकीय गणित जुळवणारं नाव म्हणून रवींद्र चव्हाण ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत केंद्रस्थानी पाहायला मिळत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.